स्वागत आहे आपल्या सर्वांचे Moral Stories in Marathi for Kids पॉडकास्टच्या दुनियेमध्ये. आज मी सोनम तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूप मजेदार गोष्ट. चला तर ऐकूया गोष्ट आणि जिचे नाव आहे अति तेथे माती. एक भिकारी होता. तो रोज गावात लोकांना भीक मागायचा. मिळेल ते खायचा, काही मिळाले नाही तर पाणी पिऊन जगायचा. त्याला या जीवनाचा कंटाळा आला होता. त्याला कोणीतरी सांगितले, तू गावाबाहेर नदीकाठी इंद्राची पूजा कर, तो प्रसन्न होईल आणि तुला श्रीमंत करेल. तो त्याप्रमाणे करतो आणि इंद्र प्रसन्न होतो. इंद्र त्याला म्हणतो, तू तुझी झोळी पुढे कर, मी त्यात पैसे टाकत जाईन. तू जेव्हा थांब म्हणशील तेव्हा मी थांबेन. मात्र हे लक्षात ठेव, जर तुझी झोळी फाटली, पैसे खाली पडले तर त्याची माती होईल. तो भिकारी आपल्या झोळीत मावेल एवढे पैसे घेतो, त्याला थांब म्हणतो. तेवढ्या पैशांवर तो आनंदित होतो. त्यानंतर तो गावात येतो, चांगले कपडे घेतो, घर बांधतो. त्याला एक जण विचारतो, तू एकदम कसा श्रीमंत झालास? तेव्हा तो त्याला सगळी हकीकत सांगतो. त्या माणसालाही पैशांची हाव सुटते. तो सुद्धा गावाबाहेर जातो, इंद्राला प्रसन्न करतो. इंद्र त्याच्या झोळीमध्ये पैसे टाकायला सुरुवात करतो. तो आणखी मागत राहतो. शेवटी पैशाच्या हव्यासापायी थांब म्हणायचेही विसरतो. त्यामुळे त्याच्या झोळीवर त्या पैशांचा ताण पडतो आणि ती फाटते. सर्व पैसे खाली पडतात, त्यांची माती होते. त्याबरोबर इंद्रही नाहीसा होतो. त्याच्यापाशी रडण्याशिवाय काहीच उरत नाही. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीचा लोभ नसावा. तर छोट्या मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. माझ्या आवाजात म्हणजे सोनमच्या आवाजात. जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर या पॉडकास्टला फॉलो करून रेट करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन गोष्टीमध्ये. धन्यवाद.